साहेबांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं.
Kolhapur उत्तर विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज कसबा बावड्याच्या ऐतिहासिक या चौकामध्ये होत असलेली ही विजयी सभा आणि या सभेला उपस्थित आपले नेते, राज्याचे भावी मुख्यमंत्री असं म्हटलं तरी वावगं होणार नाही आणि थेट पाईपलाईनचे जनक माननीय बंटी साहेब आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ, सगळ्यांचं नाव घेऊन 4 वेळा झालेलं आहे साहेब, मग तुम्ही आत्ता आलाय. आणि पत्रकार मतदार बंधू भगिनीनो, आज Kolhapur उत्तर विधानसभेची निवडणूक, मी राजू लाटकर, माझं निवडणूक चिन्ह प्रेशर कुकर, 20 तारखेला प्रेशर कुकर चिन्हासमोरचं बटन दाबून मला बहुमताने विक्रमी मताने विजयी करा या आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो. मतदार बंधू भगिनीनो, काय अवस्था आहे तुमच्या माझ्या Kolhapurची, काय अवस्था आहे तुमच्या माझ्या Kolhapurची. इथं माता भगिनी आहेत, तुम्ही आज संध्याकाळी जेवण करताना भाजी निवडताना किडकं वेगळं, चांगली भाजी वेगळी करता. घरात भात शिजवताना तांदूळ वेगळा, त्यातला गार वेगळं करताय, करताय की नाही? मग एक aamdar निवडायचा आहे, त्याच्या कामकाजाची सगळी चर्चा झाली पाहिजे का नको? काय दिलं? 10 वर्ष माझ्या विरोधी उमेदवारांना आमदारकी, 5 वर्ष कॅबिनेट मंत्री दर्जा, 15 वर्ष तुमची तुपात बोट आणि आमच्या Kolhapurचा रस्ता खड्ड्यात. एक रस्ता नाही, एक उद्यान नाही, एक मैदान नाही, एक हॉस्पिटल नवीन नाही, एक स्विमिंग टँक नाही. काय आहे माझ्या Kolhapurात? काय केला? मागच्या 2019ला चंद्रकांत जाधव अण्णांच्या माध्यमातून त्यांचा पराभव केला, तरी सुद्धा मातोश्रीचं मन बघा, आपल्या उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांना पराभव होऊन सुद्धा त्यांनी स्वाभिमानानं या कार्यकर्त्याला कॅबिनेट दर्जा पद दिलं. त्यांनी त्यांच्याशी कसं राहायला पाहतं? 2 वर्षात त्यांच्याशी विश्वासघात लगेच शिंदे साहेबांच्यावर. अहो गेला ते गेला, ते जर माझ्या कसबा बावड्याच्या एखाद्या शिवसैनिकाला असलं पद मिळालं असतं, आयुष्यभर ठाकरे परिवाराची गुलामी केली असती. आणि ही एकीकडे ही गद्दारी आणि एकीकडे निष्ठावंत, ही लढाई आहे. माझ्या Kolhapurात 100 कोटीचे फक्त बोर्ड लागले, हजारो कोटीचे बोर्ड लागले, कुठे गेले पैसे? 100 कोटीचे रस्ते म्हणायचे, रस्ते अजून खड्ड्याचे, 5 कोटीचा रंकाळ्याचा कारंजा, तो कारंजा आम्ही महापालिकेत काम केले. इथं बुचडे साहेब आहेत, नेसदार साहेब आहेत, अजित पवार आहेत, सालपेजी आहेत, अनेक फडतरे आहेत, लाडताई आहेत, येवलूजी आहेत. आम्हाला इस्टिमेट, प्रस्ताव, वर्क ऑर्डर, टेक्निकल सँक्शन यातला अभ्यास आहे. आम्ही तळातनं आलोय, डायरेक्ट आमदारकीला आलो नाही, झाडावर पिकलो नाही आम्ही, आम्ही तळातनं आलोय. ते ब्लॉक इस्टिमेट बघितलं, 5 कोटीचा कारंजा रंकाळ्यात दाखवलाय. ते पत्र देऊन मी आयुक्तांना थांबवलंय. तोच कारंजा चंद्रपूर महापालिकेत आमचा इथला कोल्हापूरचा कारंजा 38 नोजल 4G HD lens आणि तिथं 160 लेन्सचा आणि परत 5G lens तिथला कारंजा 72 लाखात आणि आमचा कारंजा किती? 5 कोटीत. वारे 4 कोटी 18 लाख कुठं? 100 कोटीच्या रस्त्यात पण ब्लॉक एस्टिमेट, बावड्यातले कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर चेक करा, चेक करा, आपल्याला माहिती पाहिजे. सगळे मिळून रस्ते 42-45 कोटीच्या आत बसतात. 55 कोटी कुणाचे? बॉटनिकल गार्डन 4 कोटी. कोणतरी मला हात वर करून सांगा, बॉटनिकल गार्डन कुठं आहे? कुठं बघितलंय कोल्हापुरात? कुठं बघितलंय? हे बॉटनिकल गार्डन पंचगंगेला जाताना माजी aamdar संजय गायकवाडांचा वाडा माहिती आहे, त्याच्यासमोर त्या म्हशी लावलेल्या असतात बघा, तिथं आत शेतवाड आहे, तिथं बॉटनिकल गार्डन दाखवलंय. नुसती अर्धा फुटाची झाडं लावलीत आणि या पहिल्या महापुरात वाहून गेलीत. 4 कोटीचं बिल निघाले. हा कारभार यांचा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हिंदू मुस्लिम करून निवडणुकीत आपली डोकी फिरवायची आणि आपल्या समोर जाती धर्माचं वेड लावायचं. शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा त्यांना अधिकार नाही. महाराजांचं धोरण होतं, रयतेच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का कुणी लावला माझ्या सेनापतीनं, सरदारांनी, तर ते हात कलम होतील. आणि हे महाराजांचं नाव घेतात, भाजी पण तिकडं, देठ पण तिकडंच. काय अधिकार आहे? महाराजांचा पुतळा पाडतात, पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करतात. आपल्या रक्त खवळलं पाहिजे. महाराजांची अस्मिता आपल्या रक्तारक्तामध्ये आहे. महामानव बाबासाहेबांनी एक मत बावडेकरांना सुद्धा, इथल्या शेतकऱ्याला पण एकच मत आणि मुंबईमध्ये बसलेल्या अंबानीला पण एकच मत. बंदुकीची एक गोळी जे काम करत नाही ते स्वाभिमानी मतदाराचं एक एक मत काम करतं आणि भल्या भल्या या भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांना खाली खेचतं. ते या निवडणुकीत आपण करून दाखवायचं आहे. एकीकडे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पाठबळ देणार, 12-24 तास राबणार नेतृत्व आणि एकीकडे धनदांडगे भ्रष्ट मार्गाने पैसे मिळवून पैशाच्या जीवावर सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता, हे जे सूत्र आहे हे कोल्हापूरकरांनी मोडून काढायचं आहे या निवडणुकीत. काढायचं की नाही?
काढायचं की नाही? काय यांनी kolhapurला लुटतेला बघायचं आहे? हे सरकारच लुटीतनं तयार झाले. एकच मिनिटात सांगतो, हे महायुतीचं सरकार काय केलं? शिवसेना फोडली, उद्धव साहेबांची पण शिवसेना खरी, इकडे शिंदेची पण शिवसेना खरी. राष्ट्रवादी फोडली, इकडे शरद पवार साहेबांची पण राष्ट्रवादी खरी, अजितदादांची पण खरी. असं कुठं असतंय का की हे एखादा रिक्षावाला आहे, त्याचे दोन मालक असतात की तुझी पुढची नंबर प्लेट तू लाव, मागची नंबर प्लेट तू लाव, ही रिक्षा दोघांची पण, तू इकडनं बस, तू तिकडनं बस. असलं हे आदरणीय आपले लाडके खासदार शाहू छत्रपती महाराज येत आहेत, त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे.
आदरणीय खासदार श्रीमंत शाहूजी महाराज छत्रपती यांचं या ठिकाणी आगमन झालं.
खासदार शाहू छत्रपती महाराजांचा, खासदार शाहू छत्रपती महाराजांचा. मी एकच मिनिट घेतो. त्यामुळे असं खोटं न्याय व्यवस्था, दहशत, चुकीच्या पद्धतीने हे चाललेलं सरकार तुमच्या या स्वाभिमानी मतदानाने महाविकास आघाडी सरकार आणायसाठी एक एक महाविकास आघाडीचा उमेदवार मी स्वतः राजू लाटकर प्रेशर कुकर, ऋतुराज हात, राहुल पाटील हात, राजू आवळे हात आणि जिल्ह्यात महाविकास आघाडीचा सरकार उमेदवार निवडून आणूया एवढीच प्रतिज्ञा करूया.
तसेच
आणि या बावडेकरांना पुन्हा एक वार विनंती करतो, मी बंटी साहेबांचा हनुमान म्हणून प्रत्येक गोष्टीत कामात अग्रेसर राहून एक एक क्षण बंटी साहेबांच्यावर येणारा कुठलाही प्रसंग आपल्या अंगावर काम करेन.
आज के सभा प्रमुख मार्गदर्शक आदरणीय विधायक सचिन पायलटजी या kolhapur वासी हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी सचिन पाटील साहेब येत आहेत, त्यांचं देखील स्वागत.